महाराष्ट्र आणि भारताच्या प्रत्येक घटनेची खबरबात, राजकीय घडामोडींचं विश्लेषण, व्यावसायिक विश्वातील तज्ज्ञांशी चर्चा.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात Maharashtra Samachar.
पोलिस पत्नी एकता मंच पोलिसांच्या निवासस्थानासाठी मुंबई आझाद मैदानावर धरणे आंदोलन. मुंबईसारख्या शहरात पोलिसांना स्वतःचे घर खरेदी करणे शक्य नाही. अशा वेळी पोलीस कुटुंब सहसा पेन्शन आणि इतर लाभावर अवलंबून असतात. स्वतःचे घर नसल्याने आणि फायदे एकरकमी मिळत असल्याने पोलीस आणि त्यांच्या कुटुंबियांना निवृत्तीनंतर सरकारी सेवा निवासस्थान सोडणे शक्य नाही. इतरांचे संरक्षण करणारे मुंबई पोलीस सध्या घराच्या समस्येतून जात आहेत. त्यामुळे 17 जुलै रोजी मुंबई आझाद मैदानात धरणे आंदोलन करण्यात आले. पोलिसांना त्यांच्या कुटुंबासह असुरक्षित वातावरणात राहावे लागते. मुंबई पोलिसांनी ई-आवास योजना सुरू केली आहे, परंतु ते निवृत्त होईपर्यंत पोलीस पत्नींनी सरकारवर प्रश्न उपस्थित केले की घरची समस्या कधी संपणार? त्यांना स्वतःचे घर मिळाले पाहिजे. पोलीस दल, पोलिसात काम करणारे अधिकारी किंवा निवृत्त होणार असलेल्या लक्षात घेऊन दंडात्मक परवाना शुल्क कमी करावे, या मागणीसह हे धरणे आंदोलन करण्यात आले आहे.
माझं नाव आहे रुपाली कदम आणि मी एक पोलीस पत्नी आहे. इथे जमलेल्या माझ्या तमाम मुंबईच्या पोलीस पत्नींबरोबर आम्ही इथे आझाद मैदानला आलेलो आहोत आमच्या हक्काच्या घरांच्या मागणीसाठी. आम्ही ह्या मागणीतर्फे आम्हाला हे सांगायचं आहे की आम्ही इतके वर्षानुवर्ष इथे राहतो आहोत आणि रिटायर्ड होताना आम्हाला या घरातून निघताना आम्हाला दुप्पट तिप्पट पटीने एक रेंट द्यावा लागतो, जो दंडनीय शुल्क म्हणून आकारण्यात येतो. तर आम्हाला त्याची बद्दल सुद्धा मागणी आहे आणि आम्हाला हक्काची घरं हवी आहेत, त्याच्यासाठी इथे आम्ही मागणीसाठी इथे आज आलेलो आहोत.
तर यातला आम्हाला अधिवेशनमध्ये सांगितलं जातं की तुम्हाला तुमच्या हक्काच्या घरासाठी बोलतो, पण ते काय अजूनपर्यंत झालेलं नाही. पण ते देत आहेत, पण ते पुढे नेत नाहीयेत, फक्त हा करतो एवढ्यापर्यंतच आहे.
एक दिवसाचा मोर्चा आहे इकडे, पण आम्ही त्याच्यातून सकारात्मकच विचार पाहतोय की सरकार नक्कीच आमच्याबद्दल काहीतरी सकारात्मक भूमिका घेईल आणि आम्हाला आमच्या जो आज मोर्चा इथे काढलेला आहे, कारण आज आम्ही घरदार सोडून पूर्ण दिवसभर इथे बसलेलो आहोत उन्हामध्ये आणि आमचे पती जे आहेत हे त्यांची तिथे जी शासकीय सेवा करता आहेत, तर त्यानुसार त्यांनी आमचा सकारात्मक विचार करावा आणि आमच्या ह्या दोन मागण्या ज्या आहेत, एक तर हक्काचं घर आणि दुसरं दंडनीय शुल्क माफ करण्याबाबत किंवा ते कमी प्रमाणात करण्याबाबत जे पूर्वी होतं, तर त्यानुसार त्यांनी नक्कीच विचार करावा, हीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि ह्याच त्यांच्याकडून आम्हाला मागणी आहे.